चला, पाहुणे आलेले आहेत. एकच मुलगा आला आहे ना? अर्णव कुठे?
घरी.
का बरं? घ्या, घरी ठेवलं त्याला, पार्थला आणलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आत्ताच माझं जेवण झालं आणि इथे फरमाईश आलेली आहे जानूची. कोणती?
ढोकळा.
हां, ॲक्च्युली आमच्या जानूला आहे ना ढोकळा खायचा होता, पण सकाळपासून ते ढोकळा नाही म्हणत आहे, ते ढोकला की काहीतरीच वेगळाच शब्द म्हणून राहिली.
ढोकला ढोकला.
हां, ढोकला म्हणत आहे, ढोकला, ढोकळा नाही म्हणत आहे, ढोकला ढोकला चालू आहे तिचं. तर आता इथे विजूताई ढोकळा बनवत आहे मुलांसाठी. आत्ताच माझी मोठी ताई पण आलेली आहे, तर तिचा मुलगा आहे आणि जानू आणि दक्षू या तिघांसाठी आता ढोकळा. तिघांसाठीच ना की बाकी सर्वांसाठी?
हो. नाही, तिघांसाठी.
तिघांसाठी. आणि ढोकळा कशी बनवते तू फक्त?
आता एक वाटी मी एक वाटी रवा घेतला, त्याच्यात अर्ध वाटी बेसन घेणार आहे.
रवा. हां, अर्ध वाटी बेसन आणि थोडंसं मीठ.
हो, आणि दही.
झालं. दही. हा ना, ते भिजून फक्त मग ताटामध्ये लावून द्यायचं.
हो.
अच्छा, मग त्याच्यामध्ये आणखीन काहीच नाही टाकायचं तिखट वगैरे?
नंतर ते फ्राय करायचं.
फ्राय करायचं. अच्छा, ठीक आहे. तर हे सिम्पल प्रमाणे ही आहे ना ढोकळा बनवत असते. आई आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं लाल आपलं हिरवं तिखट टाकत असतात, त्यानंतर थोडीशी हळद टाकत असतात. पण माझी ताई आहे ना असा ढोकळा बनवते. बस आता हिने आहे ना अर्धी वाटी त्याच्यामध्ये बेसन घेतलेलं आहे.
बेसन ॲड.
हां, बेसन टाकलेलं आहे रव्यामध्ये. तर ते भिजून ताटामध्ये ठेवून देणार. इथे कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर चला आता ढोकळा बनवा तुम्ही, आम्ही चाललो हॉलमध्ये, कारण की माझी मोठी ताई पण आलेली आहे. तर चला फ्रेंड्स, आता बाळ आहे ना खूप वेळचं झोपलेलं आहे आणि बाळाच्या ज्या मावश्या आहेत ना ह्या गेलेल्या आहेत मार्केटमध्ये कपडे आणायला आणि बाळाचे पप्पा पण गेलेले आहेत मार्केटमध्ये कपडे आणायला, कारण की आईकडनं आहे ना बाळाच्या पप्पांना, बाळांना आणि मला आणि आईला आमच्या सर्वांना कपडे आहेत. तर हे गेलेले आहेत आता कपडे आणायला. आता काय माहिती केव्हा येतील, कारण की खूप वेळचे गेलेले आहेत. बाळ आता झोपलेलं आहे. तर चला आता हे आल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार की यांनी कोणते कपडे आणलेले आहेत. आले का तुम्ही?
हा,
झाली शॉपिंग?
झाली बाबा.
<laughs> खूप सारी केली नाही?
घ्या बाबा आता.
बापरे, एवढे थकले नाही तुम्ही शॉपिंग करून?
अरे
पाणी थांबा, पाणी देतो मी तुम्हाला. आता हिच्या मावशा पण गेल्या मार्केटमध्ये शॉपिंग करायसाठी.
कधी?
ते पण खूप म्हणजे तुम्ही गेले तुमच्या मागं, मला वाटतं तुम्ही तिकडूनच आले ना? किती वाजता आले तुम्ही?
दिसले नाही मला.
तुम्ही किती वाजता आले इथं? मला वाटते 2 वाजता.
नाही, 3 वाजता.
मग 3 वाजता आले का तुम्ही?
हा, आता 4:30 वाजले आता.
हां हां, मग तुमच्या मागं त्या गेल्या. हां, 4:30 झाले ना? हां, ते 3:30-4 वाजता निघून गेले.
ते माझ्या ड्रेसमध्ये लय वेळ लागला.
हां ना, आता तुम्हाला कसं सवय नाही ना, मी असती तर काढले असते.
ते ते चूज करायला लय वेळ लागले.
हां, कारण की यांचे नेहमी ड्रेस आहेत ना, हे मी चूज करत असते, है ना? <laughs> पण
ते असती तर त्या बाद करून टाकले असते. मला लय वेळ लागला बाबा त्याचा.
<laughs> बरं ठीक आहे, जाऊ दे. आता तुम्ही कोणते ड्रेस आणले?
ते तरी बरं झालं मित्र होता सोबत.
हम्म.
त्याला म्हटलं बा सांग मला तर हे कसं, मग ते तोही सांगा असं हे पाय, ते पाय, ते पाय, उलट तू तरी कमी काढतो, त्यांनी ह्या काढायला लावले एवढे कपडे.
आणि दुसरं कारण म्हणजे हे एवढे कपडे काढण्यासाठी, कारण की आईने जी मला साडी घेतली ना, तर त्या साडीवर मला मॅचिंग शर्ट पाहिजे होतं यांचं. मिळालं का मग ते?
तो मॅचिंग नाही मिळालं.
हां.
जेवढं आहे तेवढं पाहून घ्या आता.
अच्छा, असं आहे का?
परफेक्ट नाही आहे.
बरं ठीक आहे ना, जाऊ द्या, थोडंफार ते मिळालं असेल ना.
थोडंफार आहे.
बरं, नंतर दाखवणार मग मी तुमचा ड्रेस. मग पाणी देते आधी, चहा देते. ठीक आहे, याचा मग नंतर मुलीच्या भेटीला.
हो. झोपली सध्या.
झोपलेली आता.
झोपू दिला आता.
हां, ते ड्रॉपची गुंगी आहे ना.
हो.
चला मग जा, बाय. दुपट्टा नाही आणला काय?
काय?
दुपट्टा नव्हता आणला?
नाही.
बाहेर ऊन नाही आता, बद्दल आली म्हणा.
बद्दल आहे का सध्या?
नाही पण मगाशी तुम्ही जेव्हा आलते तेव्हा ऊन होती ना.
हम्म.
दुपट्टा घेऊन फिरत जा ना.
अरे विसरलो तुम्ही.
घ्या.
रुमाल तर विसरलो आज.
हा, दिसू थोडा चेहरा पण ऑइली पूर्ण. किती मोठं रुमाल आहे घरी.
विसरलो.
असं करायचं आहे, प्रत्येक पॅन्टमध्ये एक एक रुमाल ठेवून देत जा, म्हणजे जो घालणार हा, म्हणजे विसरणार नाही मग तुम्ही.
बर.
नाही.
ठीक आहे.
हां.
चल.
हां.
भेटू.
हो हो, चला हळू चाल जा. आणि हे पहा इथं आमची मुलं घरामध्येच खेळत आहे. काय खेळत आहे तुम्ही? वर जाऊ नये टेरेसवर. हा, टेरेसवर जाऊ नये. चल बाय. चला चला घरात खेळा तुम्ही, मी चालली घरामध्ये. तर फ्रेंड्स, आता इथे सर्व जेवण वगैरे झाले होते आणि जेवण झाल्यानंतर इथे आता ताई, आई हे सर्वजण मिळून आहे ना चिवड्याचे जे पॅकेट्स आहेत ना हे पॅक करून घेत आहे. आणि जेवणाचा कार्यक्रम पण आईने ठेवलेला आहे, म्हणजे जे पाहुणे वगैरे येतील ना आणि जे आमच्या घरचे आहेत त्यांच्यासाठी, पण जे आईच्या मैत्रिणी वगैरे येणार आहेत संध्याकाळी 5 वाजता, हे सर्व चिवड्याचे पॅकेट्स आहेत ना त्यांना देण्यासाठी आई इथे पॅक करून घेत आहे. तर आता हे आहे ना मी दुसऱ्या दिवसचं शूट केलेलं आहे, कारण की माझ्या आईने मला आहे ना आराम करायला सांगितलं होतं, म्हणून मग मी आहे ना सकाळपासून काही शूट केलं नाही. तर इथे चालू आहे आता दुसऱ्या दिवसच्या कार्यक्रमाची तयारी आणि इकडे माझी काकू आलेली आहे, माझ्या बहिणी आहेत. तर ही आता इथे स्वयंपाक बनवून घेत आहे, कारण की आहे ना आता जास्त वेळ राहिलेला नाही आहे कार्यक्रमाला. तर इथे आहे ना म्हणून मग आता उद्याच्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. तर इथे आता आमची जान्हवी बसली होती, इकडे ज्या मामी आहेत ना ह्या बनवणार आहेत काला जामून. तर इथे आहे ना आमची जान्हवी आहे ना इथे बसली होती त्या मामीजवळ आणि त्या मामीपासून आहे ना उठतच नव्हती. तर त्या मामीने सांगितलं की बा तिला आहे ना म्हणजे काला जामून शिकायचा आहे, म्हणून मग ते इथे बसली. तर अशी इथे गंमत सुरू होती. तर चला तर मग आता पुढे आणखीन काय काय तयारी होणार आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. उद्याच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे कालच यांनी आहे ना कपडे वगैरे आणून घेतले, पण तुम्हाला आहे ना मी कपडे दाखवू शकले नाही, कारण की काल आहे ना म्हणजे पाऊस सुरू झाला होता आणि लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे आहे ना मी तुम्हाला यांनी कोणते कपडे आणले हे दाखवू शकले नाही. तर उद्याच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला पाहायलाच मिळणार की बा यांनी कोणते कपडे आणले आणि आईने मला कोणती साडी घेतली हे पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार. तर आता उद्याच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे इकडे आणि आमची दीदी आता झोपलेली आहे. तर आता मी पण आराम करते, कारण की मगापासून आहे ना मी म्हणजे बसलेलीच होती, आराम केलाच नाही. तर आईने आताच रागवलं की बाई तू आराम कर. तर सकाळपासून मी आहे ना काही शूट नाही केलं, कारण तर त्याच्यामुळे आहे ना मला माझ्या आईने कल्ला केला की बा आता तू आहे ना शूट वगैरे काही करू नको, कारण की चांगलं नसते, तर आराम कर. आता आराम करशील तर पुढे तुला जास्त भारी जाणार नाही आहे, कारण की कसं आहे पुढे मग आईने सांगितलं कंबर दुखते, हातपाय दुखतात. तर म्हणून मग मी आहे ना सकाळपासून काही शूट नाही केलं, फक्त आता थोडंसं शूट करत आहे, कारण की उद्याच्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. म्हटलं चला तुम्हाला पण मी दाखवून देते की बा उद्या काय काय होणार आहे. तर इथे आता मामी आलेले आहेत कालाजामुन बनवण्यासाठी आणि उद्या काय काय तयारी म्हणजे आणखीन काय काय बनणार आहे हे मी तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये दाखवणार. तर चला तर मग आता दीदी आराम करत आहे, मी पण आराम करते. तर फ्रेंड्स बघा आता पुन्हा लाईट गेली आणि रोजचंच असंच चालू आहे. काल पण लाईट गेली होती आणि आता पण लाईट गेली. तर ते तरी बरं झालं की बा कसं आहे आमच्या इथं चार्जिंगचा फॅन आहे, त्याच्यावर लाईट आहे. तर दीदी चांगल्यापैकी झोपू शकते, कारण की कसं आहे तिला गरमी अजिबात सहन होत नाही. तर त्याच्यामुळे तिच्यासाठी आहे ना आम्ही चार्जिंगचा फॅन आणला. तर आता ती चार्जिंगच्या फॅनची हवा घेत आहे आणि मस्तपैकी झोपलेली आहे. तर गरमी इतकी होत आहे आणि रोजच इतकी लाईट म्हणजे जाते, 2-3 तास तरी लाईट येतच नाही. आता गेली, आता काय माहिती केव्हा येणार. आणि तिकडं सर्व तयारच सुरू आहे. चला तर मग फ्रेंड्स बस आत्ताच माझं जेवण झालं आणि आईने सांगितलं आता आराम कर, आता काहीच नको करू, कारण की खूप वेळ झाला. आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि उद्या सकाळी लवकर पण उठायचं आहे. आणि तशी पण माझी जे दीदी आहे ना हे रात्रभर म्हणजे उठतच राहते 10-10 15-15 मिनिटांनी, तर हिच्याच्याने पण माझी झोप होत नाही. तर आता खेळत आहे ती, तर आता खेळू देते. तर आता ही खेळेपर्यंत मग मी आराम करते आणि मग रात्रची माझी ड्युटी लागणार आहे. तर म्हणून मग मी आता आजचा ब्लॉग इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.